नमस्कार मैत्रिणींनो, tharla tar mag या मालिकेच्या अठरा एप्रिलच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. सगळ्यांबरोबर देवदर्शनाला नाही जाता आलं त्यामुळे सायली खूप दुःखी असते. अर्जुन तिचा मूड लाईट करण्याचा विचार करतो. तेवढ्यात बेडरूममध्ये ठेवलेला गणपती बाप्पा त्याला दिसतो आणि त्याला एक कल्पना सुचते. तो देवासमोर हात जोडतो आणि सायलीला विचारतो, तुम्ही अजूनही या देवाची पूजा का करताय? सायली विचारते, मग मी पूजा करायला नको का? तर अर्जुन म्हणतो, नाही, तुम्ही पूजा करा, पण जर मम्माने तुम्हाला घरातील सगळ्या जबाबदाऱ्या दिल्यात मग आपल्या घरात जे मोठं देवघर आहे ना तेथे हा गणपती बाप्पा ठेवून त्याची पूजा करा ना. ही कल्पना सायलीला खूप आवडते. ती लगेचच रूममधील गणपती बाप्पाला घेऊन हॉलमधील मोठ्या देवळात जाऊ लागते. तो एवढ्यात चैतन्य अर्जुनला फोन करून सांगतो, तू मला सांगितलेलं काम मी फत्ते केलंय, आपल्याला आश्रमात जाण्याची परवानगी उद्याच मिळाली आहे. हे ऐकून अर्जुन खूप खुश होतो. तर इकडे महिपतच्या घरी साक्षी दुःखी होऊन बसलेली असते. नागराज महिपतला भेटायला आलेला असतो. हे दोघे मिळून साक्षीशी बोलण्याचा प्रयत्न करतात. महिपत सांगतो, नागराज शेठ, साक्षीने जो प्लॉट पाहिला होता ना तो आपल्याला मिळालाय आणि हायवेजवळचा तो प्रोजेक्ट सुद्धा जो साक्षीने केला होता एक नंबर झालाय. असं म्हणून महिपत हा साक्षीला विचारतो, तुला तेथे जायचंय का? पण साक्षी ही गुंगलेली असते, एक शब्दही बोलत नाही. साक्षी उत्तरच देत नाही. हे पाहून महिपत तिच्यावर जोरात ओरडतो, बोल ना, तोंड उघड, न बोलायला काय झालंय तुला? साक्षी तिच्या रूममध्ये निघून जाते. नागराज म्हणतो, कशाला तिच्यावर चिडतोय? तर महिपत म्हणतो, तिच्यावर नाही चिडलोय, हा राग त्या अर्जुन सुभेदारावर आहे, त्याच्या तर मी खांडोळ्या खांडोळ्या करणार. तेव्हा नागराज हा महिपतला समजावून सांगतो, राग शांत कर, आता आपल्याला ते परवडणार नाही, उगाचच दामिनी देशमुखला ते जड जाईल. महिपत म्हणतो, ते कळतंय मला, पण तुझी ती प्रिया सुभेदारांच्या घरी गेली आणि आराम करते, तिचा माज वाढलाय, ती आपल्या काही कामाला येत नाही, तिचा माज कमी करायला हवा. इकडे अश्विन आणि प्रिया हे दोघे देवदर्शन घेऊन घरी येत असतात. त्याच वेळेस महिपतचा प्रियाला कॉल येतो. प्रिया चांगलीच घाबरते आणि कसाबसा फोन हातात घेते. अश्विनने नाव तर पाहिलं नाही ना अशी भीती तिला वाटते आणि ती फोन कट करते. महिपतला आणखीनच राग येतो आणि तो म्हणतो, पाहिले का तिची हिंमत, माझा फोन कट करते ती, आता मी तिचा काही फोन सोडत नाही. असं म्हणून तो पुन्हा एकदा प्रियाला फोन लावतो. प्रिया चांगलीच घाबरते. ती फोन उचलते तर महिपत आली या गावात अजब वरात हे गाणं गाऊ लागतो. प्रियाला आठवतं की महिपतने हेच गाणं गाऊन आपल्यावर गोळ्या चालवल्या होत्या, माझा खून करण्याचा प्रयत्न केला होता. ती अश्विनला म्हणते, गाडी थांबव, मला या फोनवर बोलायचंय. गाडी थांबते, प्रिया उतरते आणि लांब जाऊन महिपतशी बोलू लागते. ती महिपतला म्हणते, कशाला परत परत फोन करताय, मी अश्विन बरोबर आहे. तर महिपत उत्तर देतो, तुला माझ्याशी बोलायला वेळ नाही ना, नवऱ्याबरोबर गुलगुलू करते, आता तुझ्या बेडरूममध्येच येऊन मला तुझ्याशी बोलावं लागेल.
प्रिया चांगलीच टरकते आणि विचारते काय झालं, तर महिपत म्हणतो त्या अर्जुन सुभेदारचं काय चालू आहे, त्याची मला माहिती का मिळत नाहीये? तो म्हातारा मधुकर पाटील सुद्धा तुझ्या घरात येऊन राहिलाय, तो अजून किती दिवस राहणार, मला त्याचंही काही करता येत नाहीये. प्रिया म्हणते तुम्ही काळजी करू नका, उद्या त्या म्हाताऱ्याचा घरी शेवटचा दिवस असेल, तो तुम्हाला बाहेरच भेटेल. महिपत फोन कट करतो. प्रिया गाडीत येऊन बसते, ती चांगलीच घाबरलेली असते. अश्विन विचारतो कोणाचा फोन होता? प्रिया त्याला खोटं सांगते की माझ्या एका मैत्रिणीचा, जी मला पुन्हा पुन्हा कॉल करून त्रास देते. आणि हे दोघेही घरी यायला निघतात. इकडे सायली ही हॉलमध्ये येते. तेवढ्यात पूर्णा आजी, प्रिया, कल्पना हे सगळे तेथे येतात. सायलीच्या हातात गणपती बाप्पाची मूर्ती पाहून कल्पना विचारते, या देवाला येथे का आणलंय? तर सायली म्हणते, आई तुम्हीच मला आता संपूर्ण घराची जबाबदारी दिली ना, मग माझ्या बेडरूममध्ये पूजा करण्यापेक्षा आता मी या मोठ्या देवघरातच पूजा करेल. कल्पना काही बोलणार तर पूर्णा आजी तिला म्हणते, करू दे तिला पूजा, कुणीही पूजा केली तरी देवापर्यंत पोहोचते. सायलीला खूप आनंद होतो. सायली सगळ्यांना बोलवते की मी दिवा लावणार आहे. सगळे सायलीच्या मागे जाऊन उभे राहतात. सायली देवी आईला दिवा लावते आणि देवीची पूजा करते. त्यानंतर घरातील सगळ्यांना ती प्रसाद देते. सगळेजण तिच्या हातून प्रसाद घेतात, त्यामुळे प्रियाची चांगलीच जळते. तर सायलीला मात्र खूप आनंद होतो. पूर्णाजी रूममध्ये जाणार इतक्यात तिला धास लागते आणि खूप खोकला येऊ लागतो. प्रिया मात्र तिच्याकडे लक्षही देत नाही. तर सायली तिच्या खूप पुढे पुढे करते, पाणी आणून देते, औषध आणून देते, पण पूर्णाजीचा खोकला बंदच होत नाही. प्रताप म्हणतो, सायली मागच्या वेळेस तू आईसाठी एक काढा केला होता ना, तो तिला दे, तिला बरं वाटेल. सायली लगेचच काढा बनवते आणि पूर्णाजीला हा काढा देते. काढा पिऊन पूर्णाजीचा खोकला थांबतो, त्यामुळे पूर्णाजी खूप खुश होते. सायलीलाही आनंद होतो. प्रताप चक्क सायलीला thank you म्हणतो, त्यामुळे प्रियाचा चांगला जळफळाट होतो. सायली धावत पळत अर्जुनच्या रूममध्ये येते आणि त्याला झालेला सगळा प्रकार सांगते, त्यामुळे अर्जुनसुद्धा खूप खुश होतो. इकडे सुमन ही प्रतिमाच्या चेहऱ्यावरचे डाग आता कमी झालेत, प्रतिमा आधीसारखी सुंदर झालीये असं म्हणते. तर रविराज म्हणतो, प्रतिमाच्या चेहऱ्यावर डाग असो वा नसो, ही माझी तीच प्रतिमा आहे जी सगळ्यांशी प्रेमाने वागते, समजूतदार आहे आणि मी अनेक वर्ष तिच्या प्रेमाला मुकलोय असं म्हणून तो तेथून जातो. सुमन सांगते, वहिनी भाऊजी वीस वर्षांपासून तुमची रात्रंदिवस वाट पाहत होते, दुसऱ्या कोणत्याही स्त्रीकडे त्यांनी वळूनही बघितलं नाही. त्यामुळे प्रतिमाला सुद्धा खूप आनंद होतो. रात्री सगळेजण जेवण करतात. जेवण झाल्यानंतर आपापल्या रूममध्ये जातात. तर प्रिया सायली आणि अर्जुनचं बोलणं चोरून ऐकू लागते की आता हे दोघे मधुभाऊंच्या रूममध्ये जाणार आहेत. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharla tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.